महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. आज मी नगरपालिका Mehkar.Nagar.Palika या ठिकाणी उपस्थित आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आग लागलेली आहे आणि रेकॉर्ड ऑफिस जळाले आहे. त्याबद्दल आपण या जनतेच्या प्रतिक्रिया घेऊया. बोला.
आज 3/5/2025 आणि Mehkar.Nagar.Palika सकाळी 5:15 वाजेला आग लागली. अशीच आग मित्रांनो मागच्या 3 वर्षामध्ये लागली होती, तहसीलमध्ये आणि रेकॉर्ड रूमला लागली होती आणि याही नगरपालिकेमध्ये रेकॉर्ड रूमला आग लागली. आणि आता अतिक्रमणचं सीझन चालू आहे आणि अतिक्रमणच्यामध्ये आता कोणाची कागद गिगद घेण्यासाठी तारांबळ उडते आणि म्हणून अशा यांनाच कशी आग लागते हा एक विषय सर्वसामान्याच्या समोर उपस्थित होतो आहे. आणि नगरपालिका हे मेहकरच्या मध्यभागी आहे, पोलीस स्टेशन, तहसील असा इंटरेस्टेड भाग आहे हा. आणि अशा ठिकाणी आग लागते की विशेष आहे, याची शहानिशा करण्यात यावी. शिओ, कर्मचारी, पोलीस प्रशासन, महाराष्ट्र सरकार काय झोपलेलं आहे? हे नगरपालिका चंद्रपूर भंडाऱ्याच्या जंगलामध्ये नाही आहे. गावामध्ये आग कशी लागली, मागच्या 3 वर्षामध्ये तहसीलच्या रेकॉर्ड रूमला आग कशी लागली होती, याची पूर्ण बुडापासून शेंड्यापर्यंत शहानिशा करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
ठीक आहे, आपण याबद्दल काय सांगणार?
आग लागली रेकॉर्ड रूमलाच कसं लागली? बाजूला बांधकाम विभाग आहे, बांधकाम विभाग आहे बाजूला, या त्याच्या बाजूला जन्म नोंदणी विभाग आहे आणि बाजू समोर त्याच्या प्लॉट पडलेले. रेकॉर्ड रूमलाच कशी आग लागली याची आमचं म्हणणं आहे. ते लागली तिथं वॉचमॅन राहते, त्याला माहिती का बरं पडली नाही? ते तसं आता नगर परिषदमध्ये विजवायचं ते पंपावर असते, ते का बरं नाही? ते पाहिजे. नगर परिषदमध्ये सुविधा का बरी नाही याचं आमचं म्हणणं आहे.
तहसीलला अशीच तहसीलला लागली होती,
तहसीललाच रेकॉर्ड रूमला लागली होती आणि इथं रेकॉर्ड रूमला लागली.
त्याचा काही आउटपुट निघालं का?
आउटपुट काहीच नाही निघाला.
ठीक आहे.